अक्कलकोट रोड ब्रिजवरील अपघाताला छत्तीस तास उलटत नाही त्याच ठिकाणी बुधवारी रात्री पुन्हा एकदा मोठा अपघात होऊन एका मोटारसायकल स्वाराचा मृत्यू झाला आहे. काल मंगळवारी सकाळी अक्कलकोट रोडवरील ब्रिजवर बल्करच्या धडकेत एका सत्तावन्न वर्षीय खुर्शीद फखरुद्दीन शेख या महिलेचा मृत्यू झाला होता. तर बुधवारी रात्री कुंभारीहून विडी घरकुल येथील प्रियदर्शनी नगरात राहणाऱ्या श्रीनिवास बासबत्तीन वय साठ या मोटारसायकल स्वाराचा कारच्या धडकेत मृत्युमुखी पावले आहे. कुंभारीहून सोलापूरकडे येणाऱ्या एम एच तेरा बी वाय सहाशे अठ्ठेचाळीस या टू व्हीलर गाडीला एम एच चौदा डी एन बासष्ट अठ्ठेचाळीस या चार चाकी गाडीने जोराची धडक दिल्याने टू व्हीलरवरील श्रीनिवास बासबत्तीने गंभीर जखमी झाले. या गंभीर जखमीला सोलापूरच्या रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यापूर्वीच त्यांचं दुर्दैवी अंत झाला. अपघात घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं आहे. परवाच या भागात अपघात होऊन एका महिलेचा मृत्यू झाला होता. यावेळी येथील नागरिकांनी या मार्गावरील वाहतुकीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. आता या भागातील नागरिकांनी पुन्हा एकदा संताप व्यक्त करत या भागातील नागरिकांच्या जीवाला धोका असल्याचे सांगितले.
काय घटना घडली आहे?
ते अक्कलकोटवरनं सोलापूरला येताना रस्ता, ते परवा जे बाई वारली, अपघात झालेला होता बाईचा, हा मल मल्लिकार्जुन नगर किसान नगरच्या समोरच्या बाजूला त्याच ठिकाणी आणू एक अननोन अन अननोन एक माणूस आणलो मी.
मल्लिकार्जुन नगर जवळ का? हां हां.
ते एक्स व्ही म्हणून गाडी आहे, ते धडकलेली आहे ते.
चार चाकी.
हा चारचाकी आहे. आणि क दुसरा म्हणले तर हा एकट्यावर एकशे दोन चाकीवर गाडीवर होता आहे आजोबा, आणि कोण भेटले नाही असं. परंतु वारंवार घटना घडतेत. हा आपल्या आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आमच्या आय आयुक्ताला प हिला महानगरपालिका आयुक्ताला पण विनंती आहे. आणि हे कसं आहे, घटना घडायला लागली बार बार, असं मरण व्हायला लागले तर हिचं वाली वाली तर कोण नाही, जिम्मेदार पण कोण घेत नाही. आता हिचं कसं आहे, प्रशासनाने सक्तीने जबाबदारीनं आपल्या मोठे वाहन, बारके वाहन आणि कुठला माणूस कसं चालला हे पोलीस प्रशासन आपली बघाव, ही आमची विनंती आहे.
सदरील व्यक्ती दुचाकीवर होता का?
हा दोन चाकीवर हा हा धडकलेली
चार चाकी वाहन एक्सयूव्हीने धडकले. कधीची घटना आहे?
किती वर्षाचा आहे?
हे आत्ता एक वीस ते पंधरा मिनिट आता ते.
मयत वय किती अंदाजे?
हा आजोबा एक साठ पंचावन्नचे वय आहे, पंचावन्न साठ.
ठीक. अनोळखी आहेत सध्या तरी.
आत्ता तर सध्या तर मी आणलो अनोळखी आहे.
मृत्यू आहे का?
हा आता डॉक्टरने म्हणलं आहे यादी द्या, मृत डिक्लेअर करायचा म्हणून आम्हाला सांगितलं आहे.
मृत घोषित. ठीक ठीक
तुमच्याकडे I D वगैरे असं काही सापडलं?
आता अनेक सापडले नाही, अनेक बघून त्यांचे कोण तर नातू यायला लागले म्हणून
हा माणूस तर अक्कलकोटनं इकडे खाली आलता का?
नाही नाही हां सोलापूरला रस्त्यावर.
याल.
ठीक आहे.
जय हिंद.